ताज्या बातम्यांसाठी MAHANKARYAला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. दहा डिसेंबरला कोळी जमातीचा नागपूर विधानभवनावर विराट रोखठोक मोर्चा, कोल्हापुरातून हजारो अन्यायग्रस्त जाणार. आरक्षणाच्या हक्कापासून वंचित राहिलेला कोळी बांधव आद्य क्रांतिकारक राघोजी भांगरे प्रणित आदिवासी कोळी महादेव, डोंगर कोळी, कोळी मल्हार, टोकरे कोळी, कोळी ढोर जमातीची संघर्ष समितीतर्फे दहा डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी नागपूर येथील विधानभवनावर विराट मोर्चा निघणार आहे.
विस्तारित क्षेत्रातील अनुसूचित जमातीमधील कोळी महादेव, डोंगर कोळी, कोळी मल्हार, टोकरे कोळी, कोळी ढोर घटनेमध्ये नमूद असलेल्या हक्काच्या आरक्षणापासून वंचित ठेवण्याच्या राजकारणी, प्रशासन, आदिवासी विकास संशोधन व प्रशिक्षण विभाग, आदिवासी विभाग यांच्या कुटील कारस्थानामुळे गेली पंच्याहत्तर वर्ष अन्याय सहन करीत आहे. आदिवासी कोळी महादेव, डोंगर कोळी, कोळी मल्हार, टोकरे कोळी, कोळी ढोर यांच्यावरील खरे खोटे असा भेदभाव करून जाणीवपूर्वक दुजाभाव करीत आहेत. विविध सनदशीर मार्गाने न्याय मागण्याचा प्रयत्न करूनही आरक्षणाच्या हक्कापासून वंचित राहिलेला कोळी बांधव आद्य क्रांतिकारक राघोजी भांगरे प्रणित आदिवासी कोळी महादेव, डोंगर कोळी, कोळी मल्हार, टोकरे कोळी, कोळी ढोर जमातींची संघर्ष समितीतर्फे दहा डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी नागपूर येथील विधानभवनावर विराट मोर्चा निघणार आहे. त्यानंतर उपोषणास सुरुवात होईल. प्रमुख आयोजक दत्ताभाऊ सुरवसे यांच्या नेतृत्वाखालील अन्यायग्रस्त एकवटले आहेत. त्यांनी महाराष्ट्रभर जनजागृतीसाठी संपर्क दौरे काढले आहेत. नागपुरातील यशवंत स्टेडियमपासून निघणारा विराट मोर्चा विधानभवनावर धडकणार आहे. तत्पूर्वी आठ डिसेंबर रोजी आदिवासी संशोधन व प्रशिक्षण संस्था T R T I Pune येथील अकरा नोव्हेंबरच्या मोर्चा संदर्भात जाब विचारून नागपूरकडे रोखठोक मोर्चा कूच करणार आहे. पुणे नागपूर मार्गावरील विविध ठिकाणी जनसंवाद सभा होतील. सात पिढ्यांपासून होणाऱ्या अन्यायाविरुद्ध महाराष्ट्रातील सर्व अन्यायग्रस्त आपली एकी व ताकद दाखवण्यासाठी एकत्र आलेला आहे. कोल्हापूर जिल्ह्यातून हजारो पुरुष, महिला, मुले रेल्वे, ट्रॅव्हल्स, बस, मोटारीने नागपूर येथील विधानभवनवरील विराट मोर्चात सहभागी होणार असल्याची माहिती कोल्हापूर जिल्हा कोळी समाज विकास मंडळामार्फत देण्यात आली आहे.